तुम्ही धाडसाचे धडे दिले शिवबाला, तुम्ही धाडसाचे धडे दिले शिवबाला, म्हणून पराक्रमी राजे भेटले आम्हाला. थोर अभिवादन तुम्हाला, तुमचे विचार सदैव राहतील आमच्या सोबतीला, सदैव राहतील आमच्या सोबतीला. राजमाता जिजाबाई शहाजी भोसले ह्या मराठा साम्राज्याच्या संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या. जिजाबाईंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील सध्याच्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड जवळील देऊळगाव या ठिकाणी झाला. म्हाळसाबाई आणि लखुजी जाधव यांच्या पोटी जन्म घेतलेल्या जिजाबाईंचा विवाह लहान वयातच वेरूळ गावातील मालोजी भोसले यांचा मुलगा शहाजी भोसले यांच्याशी झाला. शिवाजी महाराज चौदा वर्षाचे असताना शहाजी राजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागीर सुपूर्त केली. अर्थातच जहागिरीची वहिवाट लावण्याची जबाबदारी जिजाबाईंवर येऊन पडली. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या सततच्या स्वाऱ्यांमुळे पुण्याची अवस्था अतिशय भीषण होती. अशा प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी जिजाऊ यांच्यासोबत सोन्याचा नांगर घडवून त्यांनी शेतजमीन नांगरली, स्थानिक लोकांना अभय दिले, शिवाजी राजांच्या शिक्षणाची जबाबदारी पेलली. जिजाबाईंनी शिवरायांना पारतंत्र्यात सुरू झालेल्या आणि स्वातंत्र्यात संपलेल्या रामायण महाभारतातील गोष्टी सांगितल्या. सीतेचे हरण करणाऱ्या रावणाचा वध करणारा राम किती पराक्रमी होता, बकासुराचा वध करून दुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता, वगैरे वगैरे. जिजाबाईंनी दिलेल्या या संस्कारामुळेच शिवाजीराजे घडले. जिजाबाईंनी नुसत्या गोष्टीच सांगितल्या नाहीत, तर सदरेवर शेजारी बसवून राजकारणाचे पहिले धडेही दिले. शिवराय मोठ्या मोहिमांवर असताना खुद्द जिजाबाई राज्यकारभारावर बारीक लक्ष ठेवत असत. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अवघे बारा दिवस झाले तेव्हा म्हणजेच सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी किल्ले रायगडाजवळील पाचाड गावात त्यांचे निधन झाले. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, आपलं आयुष्य जिने स्वराज्याचे स्वप्न पाहण्यात आणि साकारण्यात खर्च केलं, आपलं आयुष्य जिने स्वराज्याचे स्वप्न पाहण्यात आणि साकारण्यात खर्च केलं, जिने ह्या रयतेला एक नव्हे दोन छत्रपती दिले, अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन.